तुमच्या इच्छा, तुमच्या आकांक्षा उंच उंच भरारी घेऊ देत. मनात आमच्या एकच इच्छा, तुम्हाला उदंड आयुष्य लाभू दे. मनसे जत तालुका अध्यक्ष माननीय श्री कृष्णा कोळी सर यांना 25 मे रोजी होणाऱ्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक धाडस युवा foundation, Jat. Sharda rankers point academy इथे तुमच्या पाल्याला मिळते 11वी 12वी शिक्षण, JEE, नीट, CET स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क 9372795235. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. 21 मे रोजी सांगलीत काँग्रेसची तिरंगा रॅली. ऑपरेशन सिंदूर फत्ते केलेल्या सैनिकांच्या शौर्याला सलाम व अतिरेकी हल्ल्यात शहीद झालेल्यांप्रती सांगली काँग्रेसची सद्भावना. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या आदेशानुसार ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतीय जवानांनी गाजवलेल्या शौर्याला सलाम व अतिरेक्यांच्या हल्ल्यात बलिदान दिलेल्याप्रती सद्भावना व्यक्त करण्यासाठी भारताचे माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्या स्मृतिदिनी 21 मे रोजी सकाळी 8:30 वाजता सांगलीत मार्केट यार्ड समोरच्या हुतात्मा स्मारकापासून महात्मा गांधी पुतळ्यापर्यंत तिरंगा रॅली काढण्याचा निर्णय आज काँग्रेस भवनात माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत व ग्रामीण जिल्हा अध्यक्ष माजी आमदार विक्रमसिंह सावंत, काँग्रेस शहर जिल्हा अध्यक्ष माननीय पृथ्वीराज बाबा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत घेण्यात आला. प्रारंभी पहलगाम येथील अतिरेकी हल्ल्यात शहीद झालेल्या नागरिकांना व ऑपरेशन सिंदूरमध्ये शहीद झालेल्या सैनिकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. तसेच भारतीय सेनेच्या कर्नल सोफिया कुरेशी व विंग कमांडर व्योमिका सिंह या महिला अधिकाऱ्यांनी व सैनिकांनी गाजवलेल्या शौर्याबद्दल त्यांचे अभिनंदन व्यक्त करण्यात आले. सांगलीकर सैनिकांसोबत ही तिरंगा यात्रा काढण्यात येणार आहे. तिरंगा रॅलीचा प्रारंभ मार्केट यार्ड समोरील हुतात्मा स्मारक सांगली येथून बुधवार दिनांक 21 मे 2025 रोजी सकाळी 8:30 वाजता होणार आहे. ही तिरंगा यात्रा हुतात्मा स्मारकापासून सुरू होऊन पुष्पराज चौक मार्गे राम मंदिर ते काँग्रेस कमिटी समोरून आझाद चौक मार्गे राष्ट्रपिता महात्माजी गांधी यांच्या पुतळ्यापर्यंत होणार आहे.
या ठिकाणी भारतीय सैनिकांना पाठिंबा दर्शवून त्यांच्या शौर्याला सलाम करण्यात येणार आहे. त्याचबरोबर पहलगाम येथे शहीद झालेल्या सर्व शहीदांना श्रद्धांजली वाहण्यात येणार आहे. 21 मे हा दिवस माजी पंतप्रधान स्वर्गीय राजीव गांधी यांचा स्मृतिदिन असून हा दिवस याकरता निवडण्यात आलेला आहे. या रॅलीत भारतीय सैनिकांच्या शौर्याला सलाम व अतिरेक्यांच्या हल्ल्यात शहीद झालेल्यांप्रती सद्भावना व्यक्त करण्यासाठी मोठ्या संख्येने सांगलीकरांनी सहभागी व्हावे, असे आवाहन आमदार डॉक्टर विश्वजित कदम, माजी आमदार विक्रमसिंह सावंत व पृथ्वीराज बाबा पाटील यांनी केले आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.